या. आणू का बरं? नमस्कार. अहो लिंबू घ्या, लिंबू इकडे.
अरे बघा हिरप्याला काय झालं?
अरे अरे काय झालं? अगं बाया बाया, काय झालं? अरे काय झालं? अगं बाया बाया, काय झालं?
बाळू, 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 तुला वाचा सिद्धी आहे रे. तू म्हणलास तसा म्या भरल्या मांडवातच झाला.
असं असं का बोलताय सर हो? वैद्याला बोलू की.
बाळू, बाळू, त्याचा काय बी उपयोग नाही आता.
अहो, असं का बोलताय?
बाबा, बाबा असं का बोलून राहिला? बाबा,
अहो, अहो, असं का बोलताय तुम्ही?
बाळू, माझ्या माघारी माझी बायको, माझी पोरं, गुरं ढोरं यांचा सांभाळ कर.
बाबा.
करणार करणार ना रे बाबा.
वय करीन.
इटला पांडुरंग.
जबरदस्ती माझ्या गळ्यात पोरगी बांधशीला तर मुसरं पाणी पिऊन मरशीला रे तू. बघ, सांगून ठेवतोय तुला मी, माझ्या मांडवातूनच तुझं मड जात आहे बघ.